श्री स्वामी समर्थ. तर आज आपण शिक्षणासाठी विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रभावी अशी सेवा मी सांगणार आहे. हे यंत्र विद्यादाता यंत्र आहे. हे यंत्र जर विद्यार्थ्यांनी आपल्याजवळ ठेवले तर त्यांना विद्याप्राप्ती होते. हे कोणत्याही वयोगटातील मुलांसाठी आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीही खूप उपयुक्त असे हे यंत्र आहे. तर हे यंत्र आपल्याला एका पांढऱ्या कागदावर लाल शाईने लिहून घ्यायचे आहे व त्याची पंचोपचारे पूजा करून त्यावर 28 दिवस आपल्याला ही सेवा करून ते यंत्र 28 दिवसात सिद्ध करायचे आहे आणि नंतर ते जवळ ठेवायचे किंवा गळ्यात धारण करायचे आहे. तर त्याच्यावर सेवा काय करायची? तर सेवा श्री स्वामी समर्थ मंत्र एकमाळ, सूर्यमंत्र, सरस्वती मंत्र, गायत्री मंत्र जप हा प्रत्येकी 5 मिनटं करायचा आहे. ते यंत्र कागदावर काढून ते यंत्र आपल्या हातात ठेवायचे आहे आणि श्री स्वामी समर्थ मंत्र जप, सूर्यमंत्र, सरस्वती मंत्र, गायत्री मंत्र हे जप प्रत्येकी 5 मिनटं करायचं आहे आणि गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणायचे. तसेच प्रज्ञा विवर्धन स्तोत्र 28 वेळा 28 दिवस वाचायचे आहे. 28 वेळा 28 दिवस प्रज्ञा विवर्धन स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहे. हे यंत्र तुम्ही कार्तिक महिन्यात जर ही सेवा केली तर अधिक फलदायी असते. कार्तिक महिन्यात स्वामी कार्तिकेय यांचा जन्मोत्सव पण आपण साजरा करत असतो. तर कार्तिक महिन्यात जर तुम्ही ही सेवा केली तर शिक्षणासाठी आणि विद्याप्राप्तीसाठी आपल्याला खूप मदत होईल. आणि जे मुलांचं लक्षात राहत नाही किंवा मुलांचा अभ्यासात चित्त लागत नाही त्या मुलांसाठी ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. तुम्ही आई म्हणून ही सेवा आपल्या मुलांकडून नक्की करून घ्या आणि आपल्या मुलांजवळ हे यंत्र कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला आपली सेवा आवडली असेल, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.